आता इथं अर्ध्या रस्त्यात पोचलोय आणि पाऊस पडतोय एकदम जोरात. हर्षदा वगैरे आहे व्यवस्थित सावळीत बसते छपऱ्याखाली. ही आपली गाडी.
हम्म. मम्मी सोबतच जायला पाहिजे होतं.
पालेत गावाला मी घ्यायला गेलतो. तर मी आणि हर्ष गेलेलो दुकानावर खायला आणायला सर्व थंड वगैरे. आता आज जाणार आहे उलव्याला ताईच्या इथं, गावावरून निघणार आहे आपण. तर आता जाऊया बेडेशी, चला. तर मम्मी पप्पा आता चाललेत मुंबईला आणि आपण पण निघणार आहे मुंबईला. पण आपण हा चल बाय, आपण जाणार आहे ताईच्या इथे.
व्हिडिओ मध्ये आला.
तर आता आपण पण तयारी करायला घेऊ, जरा उशिरा, जरा आराम करू, ऊन गेल्यावर जाऊ गाडीवर. तर आता निघतो आम्ही उलवेला जायला. पूर्वा बाय बाय. चले चकली चला दीदीकडे चला, उलवेला उलवेला चला, उलवेला चला पिल्लू दीदीकडे चला. तर आता आम्ही निघालोय बाईकवर, हर्षदा मी आणि बाबू. चला घ्या.
हम्म. मम्मी सोबतच जायला पाहिजे होतं.
आता इथं अर्ध्या रस्त्यात पोचलोय आणि पाऊस पडतोय एकदम जोरात. हर्षदा वगैरे आहे व्यवस्थित सावळीत बसते छपऱ्याखाली. ही आपली गाडी. तर आम्हाला एवढा पाऊस लागला ना विचारू नका. आत्ताशी पोचलोय ताईच्या इथं उलव्याला. बाबू झोपला आणि मरणाचा पाऊस, किती अडथळे आले, ट्रॉफिक किती लागली, काय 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 पाऊस मरणाचा. आता शेवटी पोचलो. कधी निघलोय चारला, ते आता पोचलोय. एवढा उशीर कधीच नाही लागत. एवढ्या उशिरात मी मुंबईला पोचून सगळं फ्रेश बिश होऊन असतो. चला तर आता जाऊया ताईच्या इथे. आता पोचला छकुली, पोचली.
काय याला बोलणार? ते बघ, ते बघ, ते बघ कसा आणला त्याला, ते बघ झाकून, ते बघ.
ए सोनू, सोनू कोण आहे?
एवढं पावसामध्ये पण लवकरच निघायचं ना
कोण आहे? मम्मी.
मग बिचाराची. हा, पावसामध्ये काय तुला काय पावसाळा पावसामध्ये?